India आघाडी चांगले जर प्रयत्न केले असते तर निश्चितच इंडिया आघाडी सत्तेत येऊ शकली असती असं बोललं जातं. आणि ह्या सगळ्या समीकरणात कुठं ना कुठं काही ना काही तथ्य नक्कीच आहे, कारण ज्या पद्धतीनं यंदाची निवडणूक झाली त्याचे जर परिणाम आपण पाहिले तर भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला आहे आणि इंडिया आघाडीने चांगली बाजी मारली, विशेष करून काँग्रेसने चांगली बाजी मारली आहे. आणि ह्या सगळ्या समीकरणात rahul gandhi पंतप्रधान होऊ शकतात असं बोललं जात होतं. पण कोणते खास प्रयत्न इंडिया आघाडीकडून जितके व्हायला पाहिजे होते किंवा त्यांच्या क्षमतेत असूनही त्यांनी जितके प्रयत्न केले नाही असंही बोललं जातं. याच्या पाठीमागं नेमकं कारण काय होतं या संदर्भातही अनेक चर्चा झाल्या, पण या पाठीमागचं खरं कारण आता कुठे समोर यायला लागलं आहे, कारण गेल्या एक दोन दिवसापासून शॅडो पंतप्रधान अशी एक संकल्पना पुढे यायला लागली आहे, शॅडो मंत्रिमंडळ अशी एक संकल्पना पुढे यायला लागली आहे. आणि आता भारताचे जे पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी, आता त्यांच्याच बाजूला म्हणजे त्यांच्या कामावर लक्ष ठेवण्यासाठी शॅडो पंतप्रधान असणारे rahul gandhi. आता शॅडो पंतप्रधान ही संकल्पना काय आहे आणि हा सगळा घाट कशासाठी रचला जातोय, मुळात हा घाट रचण्यासाठी सत्य स्थापन झाले नाही का इंडिया आघाडी, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय बोल बिनधास्त. आता या विषयाचा जर आपण थोडासा अभ्यास केला तर शॅडो मंत्रिमंडळ असेल किंवा शॅडो पंतप्रधान असेल, ही जी संकल्पना आहे ही घटनेचा अंतर्गत म्हणजे एक उल्लेख आहे, पण तसा प्रयोग फारसा इथं झालेला नाही. तो प्रयोग अनेक ठिकाणी बाकीच्या देशात देशात होतो, पण आता इथं ही संकल्पना जर राबवली तर नेमकं काय होईल, म्हणजे rahul gandhi पंतप्रधान शॅडो पंतप्रधान होतील. म्हणजेच काय की पंतप्रधान यांची जे जे कामं आहेत ते जे जे काम करतात त्या सगळ्या कामांवर लक्ष ठेवणारे कोण असतील तर rahul gandhi असतील, किंवा आता रक्षामंत्री आहेत, संरक्षण मंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, तसेच मंत्री विरोधी पक्षाचेही मंत्रिमंडळात असतील आणि इकडला अर्थमंत्री सत्ताधारी अर्थमंत्र्याच्या सगळ्या कामावर लक्ष ठेवेल, काय चाललंय काय नाही सगळं गोष्टी घडतील. याचा फायदा असा होणार आहे की हे काम करताना सत्ताधारी पक्ष काम करताना अतिशय सजग असणार आहे. दुसरी गोष्ट, जे आतापर्यंत प्रचार केला जात होता की rahul gandhi हा काही ऑप्शन असू शकत नाही पंतप्रधान पदासाठी, तर rahul gandhi आता पंतप्रधानाला ऑप्शन म्हणून आता ते पाच वर्ष राहतील आणि ते पंतप्रधानामध्ये सरळ सरळ लोकांच्या पुढे दोन ठिकाणी तुलना करता येईल, शॅडो पंतप्रधान चांगले की ओरिजिनल पंतप्रधान चांगले असं एक चर्चा होईल. आणि त्यामध्ये साहजिकच विरोधी पक्षाची मतं ते जर ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाची भूमिका निभावू शकले, जशी निवडणूक लढवली, तर नक्कीच येणारं वातावरण हे rahul gandhi यांच्या बाजूनं झुकणारं असेल. म्हणून हे जे डाव टाकले टाकले जात आहेत त्याचा कुठे ना कुठे मोठा इम्पॅक्ट हा आघाडीकडे होणार आहे, इंडिया गठबंधनच्या फायद्यानं होणार आहे. जर हे सरकारमध्ये गेले असते तर कदाचित स दुसऱ्या पक्षांना फोडून सरकार स्थापन करणारे काँग्रेस असं त्यांच्यावर एक शिक्का लागला असता, पण तो शिक्का स्वतःवर न बसून घेता शॅडो मंत्रिमंडळ, शॅडो शॅडो पंतप्रधान ही संकल्पना पुढं आणून एका झटक्यात तीन चार पक्षी त्यांनी मारलेत असं बोललं जातं आहे. आणि कुठे ना कुठे rahul gandhi हे खरोखरच एक चतुर, हुशार आणि खरोखर चांगले आदर्श असे rahul gandhi नेते आहेत का, असाही एक समज लोकांच्या मनामध्ये बिंबवण्यासाठी हा जो प्रयत्न केला जातोय तो यशस्वी होईल का, याबद्दल तुमचं काय मत आहे? आवर्जून आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.